नमस्कार मित्रांनो, आज आपण शाहरुख खान हे आपण बघतो, ते खूप सक्सेसफुल आहेत, सुपरस्टार आहेत. एक इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी काही गोष्टीचा खुलासा केला. त्यांनी हे सांगितलं की मी शूटहून रात्री दोन वाजता येतो, त्याच्यानंतर एक्सरसाइज करतो, नंतर बाथ घेतो आणि नंतर पाच वाजता सकाळी ते झोपतात आणि दहा वाजता उठतात, म्हणजे पाच तासाची मी झोप घेतो, असं त्यांनी त्याच्यामध्ये खुलासा केला. अठ्ठावन्नच्या वयातसुद्धा ते एक पस्तीस वर्षाच्या मुलासारखे फिट दिसत आहेत. परत त्याच्यामध्ये अजून एक त्यांनी खूप मोठा खुलासा केला की मी दिवसातून एकदाच जेवतो. हं. तर हे आपल्याला विसरता कामा नये की ह्याच्या म्हणजे सक्सेसफुलच्या मागं खूप सारे त्यांचे जे डेडिकेशन्स आहेत हे सुद्धा आपल्याला विसरता कामा नये. अजून एक त्यांना एक क्वेश्चन विचारण्यात आला की तुम्ही महत्त्वाकांक्षी आहात का लालची आहात? तर त्यांनी सांगितलं की मी नाही, मी हार्ड वर्कर आहे. तर अ, त्यांनी सांगितलं की नाईंटी एट पर्सेंट लोक तर हार्डवर्कर असतात. तर त्यांनी सांगितलं मी तो हार्डवर्कर आहे की जो यश आल्यावरती सुद्धा मी हार्डवर्क करतो. एखाद्या यशाच्या पाठीमागच्या गोष्टीसुद्धा आपण समजून घेतल्या पाहिजेत. Thank you.